नमस्कार मंडळी, उद्या Mahashivratri च्या दिवशी उपवासाचा नाश्ता असा हा पौष्टिक आणि टेस्टी तुम्हाला करायला आवडेल का? अगदी दहा मिनिटांमध्ये कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट होणारी रेसिपी आहे. चवीला अप्रतिम. कशी करायची चला बघूया. त्यासाठी अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. मी इथे पॅकेटचं दही वापरलं, तुम्ही घरचं दही देखील घेऊ शकता. त्यामध्ये चवीनुसार साखर घालायची. इथे मी चार टेबलस्पून साखर घातलेली आहे. आता हे विस्करच्या सहाय्याने एकदा मिक्स करायचं आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि आता बघूया पुढची प्रोसेस. तर इथे कढई गरम करून घेतली. गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करून एक कप मखाना घेतलेला आहे. तो छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तो थोडा खायला वातड असतो, त्यासाठी मखाना गरम झाला की त्यामध्ये एक चमचा एक टीस्पून एवढं तूप घालायचं आहे आणि मखाना छान भाजून घ्यायचा आहे. मखाना भाजायला अगदी पाच मिनिटं लागले. बघू शकता मस्त असा कुरकुरीत भाजला गेलाय. आता तो चाळणीमध्ये काढून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आणि त्याच कढईमध्ये इथे मी सुका मेवा वापरलेला आहे, काजू, बदाम, पिस्ता, त्याचबरोबर सूर्यफुलाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया वापरलेल्या आहेत. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही इथे वापरू शकता. मखाना पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतर थंडगार दह्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर चिमूटभर त्यामध्ये मीठ घालायचं आहे. व्यवस्थित हे सगळं मिक्स करून अगदी दोन मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे मखाना हलकंसं दही शोषून घेईल. दोन मिनिटांनंतर यामध्ये तुमच्या आवडीचे फ्रूट्स कट करून तुम्ही घालू शकता. इथे मी डाळिंबाचे दाणे घातलेले आहेत, साधारण दोन तीन टेबलस्पून. त्यानंतर जे काजू, बदाम, पिस्ता भाजून घेतले होते ते एकदम बारीक चॉपरने चॉप करून घेतले. सूर्यफूल बिया आणि भोपळ्याच्या बिया तशाच घातलेल्या आहेत. थोडेसे किशमिश घातले आणि तयार झाली ही पौष्टिक अशी आपली उपवासाच्या नाश्त्याची रेसिपी. तर तुम्ही या रेसिपीला काय नाव द्याल हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी तर मस्त ड्रायफ्रूट मखाना दही याला म्हणते. पौष्टिक असं दही इथे आपलं तयार झालंय किंवा झटपट होणारं मखाण्याचं श्रीखंड आपलं इन्स्टंट असं तयार झालेलं आहे. चवीला अप्रतिम अशी ही रेसिपी लागते. दहा मिनिटांमध्ये तयार झाली आणि अगदी पाच मिनिटांमध्ये संपली, इतकी चवीला अप्रतिम झाली होती. तुम्ही या उपवासाला, Mahashivratri ला ही रेसिपी नाश्त्याला नक्की करून पहा. तुमच्या घरी सगळ्यांना आवडेल याची मी तुम्हाला खात्री देते. तर तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स नसतील, फक्त मखाण्याने देखील तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. फक्त मखाने, दही आणि थोडेसे डाळिंबाचे दाणे घालून देखील मस्त लागते. तर सकाळच्या वेळी ही पौष्टिक रेसिपी खाल्ल्यावर अगदी दिवसभर शरीरामध्ये ऊर्जा कायम राहील, अजिबात थकवा तुम्हाला येणार नाही किंवा अशक्तपणा वाटणार नाही उपवासामध्ये. तर नक्की करून पहा ही रेसिपी. आणि आजची रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Mahashivratri च्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.